जय जिजाऊ, जय शिवराय. मी सदा पाटील पुयड, माधवराव पाटील देवसरकर साहेबांचा कार्यकर्ता आणि स्वराज्य पक्षाचा मावळा. आज मुंबई येथे जी घडलेली घटना आहे, जो जिते आव्हाड स्वतःला राष्ट्रवादीचा नेता समजतो आणि महाराष्ट्राचा नेता समजतो, त्या जित्या आव्हाडला या ठिकाणावरून एकच आव्हान आहे. तो जित्या आव्हाड जो छत्रपती संभाजी महाराजाबद्दल रक्ताबद्दल जो प्रश्न निर्माण केला, त्या प्रश्नाच्या संदर्भात आज मुंबई येथील मेन हायवेवर माधवराव पाटील देवसरकर साहेब आमचे नेते आहेत स्वराज्य पक्षाचे, आणि त्या नेत्यांनी त्या ठिकाणावरती त्या जित्या आव्हाडला जाब विचारण्यासाठी गेला असताना तो स्वतःची गाडी थांबवला नाही, एवढा मगरूर आहे. आणि त्या ठिकाणावरती देवसरकर साहेबांचा शब्द त्याने पाळला नसल्यामुळे आम्ही त्यांचे कार्यकर्ते छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे म्हणून त्याचा ताफा अडवून त्याची गाडी फोडण्याचं धाडस या ठिकाणावरून केलेलं आहे. आणि त्याची गाडी फोडण्याचा आमच्या आम्हाला आम्हाला गरज नव्हती त्याची गाडी फोडण्याची, परंतु त्या ठिकाणावरून देवसरकर साहेबांची संवाद न साधल्यामुळे आणि पळपुट्या जितेंद्र आव्हाडने पळ काढल्यामुळे त्या ठिकाणावरती आम्ही त्याची गाडी फोडण्याचं धाडस या ठिकाणावरून केलेलं आहे. जितेंद्र आव्हाडला एवढंच सांगतो, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्वजामुळे हा महाराष्ट्रात तू लोकशाहीच्या माध्यमातून दोन दोन तीन तीन चार चार वेळेस आमदार होऊ शकतोस, मंत्री होऊ शकतोस. त्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात तू भाडे तत्वावर राहतोस. तुला एकच सांगणं आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं विचारांचे वारस तर छत्रपती संभाजी महाराज आहेतच, पण रक्तांचे वारसदार आहेत. त्यांना शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार शिकवण्याचं हिंमत तू करू नकोस. तुला या ठिकाणावरून तुमचे भाडे तत्वाचे कार्यकर्ते घेऊन रास्ता रोको आज करावं लागलं. तुला उद्या ते भाडे तत्वावरचे कार्यकर्ते भेटणार नाहीत. स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते धाडसी आणि निष्ठावान आणि कर्तृत्वान आहेत. तुला उद्या सुद्धा महाराष्ट्रात नव्हे तर या मुंबईमध्ये सुद्धा येऊ देणार नाहीत छत्रपती संभाजी महाराजांचे कार्यकर्ते. आणि स्वराज्य स्वराज्य पुन्हा तुझ्या गटारीसारख्या तोंडातून उच्चारू नको. छत्रपती संभाजी महाराजांचे आम्ही कार्यकर्ता होतो. आणि माधवराव पाटील देवसरकर जर तुला विचारायचं असेल तर सत्तेतल्या देवेंद्र फडणवीसला विचार, सत्तेतल्या अन्य मंत्र्याला विचार, सुधीर मुनगंटीवारला विचार. देव माधवराव पाटील देवसरकर तुला कानाकोपऱ्यात दिसतील. देवसरकर साहेबांचा इतिहास तुला दिसेल. आणि येणाऱ्या काळात मुख्यमंत्री असताना अशोकराव चव्हाणांना विचार, देवसरकर कोण आहेत. या ठिकाणावरून स्वराज्याचा मावळा आणि स्वराज्याचा जिल्ह्याचा कार्यकर्ता म्हणून तुला आव्हान करतो. जिते आव्हाड, तुझे किती कार्यकर्ते आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये? आम्ही आम्ही चोवीस तास नांदेड जिल्ह्यात फिरतो, तुला किती तुझ्या धमक आहे ते आम्ही पाहतो. देवसरकर साहेबांचा कार्यकर्ता म्हणून बोलतो. देवसरकर साहेब तुझ्यावर जेव्हा बोलतील तेव्हा तुला पळता भुई कमी पडणार आहे, एवढं सांगतो या ठिकाणाहून. जय जिजाऊ, जय शिवराय.